आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि बीड जिल्हाध्यक्ष राजेंद्र म्हस्के यांच्या वाढदिवसानिमित्त बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत आणि याच फ्लेक्सवरती, शुभेच्छेच्या फ्लेक्सवरती परळी येथील सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरणातील फरार आरोपी बबन गीतेचा देखील फोटो पाहायला मिळतोय. बबन गीते गेल्या एक वर्षापासून बापू आंधळे हत्या प्रकरणामध्ये फरार आरोपी आहे आणि याच फरार आरोपीचे फोटो आता राजेंद्र म्हस्के आणि त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त बीडमध्ये पाहायला मिळतात. राजेंद्र म्हस्के मित्रमंडळाकडनं खासदार सुप्रिया सुळे आणि राजेंद्र म्हस्के यांना वाढदिवसाच्या शुभेच्छाचं बॅनर बीड शहरामध्ये पाहायला मिळतंय आणि याच बॅनरमध्ये एक आरोपी आहे जो की बबन गीते याचा फोटो असल्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये ती चर्चा होताना पाहायला मिळते. नक्कीच हे बॅनर हटवलं जातंय की याच्यावरती काय कारवाई केली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र फरार आरोपीचे फोटो टाकून नेमकी काय साध्य करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या बॅनरमुळे बीडच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होताना पाहायला मिळते. बॅनर कधी हटवले जातात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.